हॅलो नमस्कार, मी संकेत कोरलेकर. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला माझ्या सेटवरची म्हणजे अजूनही बरसात आहे मालिकेच्या सेटवरची सेटची ओळख करून देणार आहे. तुम्हाला बघितल्यावरती कळेल की कोणती रूम कुठे आहे, कसं आहे, ते सगळ्या गोष्टी. सो सुरू करूयात आपण Ajunahi barsat ahe home tour. हा पूर्ण मिडल पॅसेज आहे. इथून आमच्या मेकअप रूम सुरू होतात. ही आमची मेकअप रूम, ही मुक्ताताईची मेकअप रूम आणि ही उमेश दादाची मेकअप रूम. आता जाऊयात आपण सेटवरती. आता मी तुम्हाला माझी रूम होम टूर करून देतो. ही आहे माझी रूम. इथे आता सेटअप व्हायचं आहे सगळं छान.
आणि सिलेक्शन बद्दल थोडासा
हा डिस्कशन सुरू आहे. ही माझी रूम आणि हीच रूम आपण कन्व्हर्ट कशामध्ये करतो?
हीच रूम सुधीर रूम मध्ये.
सुधीर रूम मध्ये आम्ही कन्व्हर्ट करतो. सो इथून सुद्धा एक्झिट आहे, इथून सुद्धा एक्झिट आहे. इथून हा मेन पॅसेज, इथे झाला होता आपला पहिला सीन. हे सगळं ओव्हरऑल घर. हा डायनिंग टेबल जिकडे आम्ही खूप गप्पा मारल्या, खूप पार्टीज केल्या. हा तो मेन फोटो. हे सगळं लाईट, सगळं सेटअप व्हायचं आहे अजून. हे किचन. हा चहा आलेला आहे आपला. घेऊ का हा वाला घेऊ, कोणता घेऊ? हा ओके. आणि हा सत्या. हॅलो.
हाय.
हे किचन, हे साऊंड सेटअप तिकडे लागलेला आहे. आणि ही रूम <clears throat> आपण कायम मधुरा रूम म्हणून, मधुरा आणि बाबांची रूम म्हणून आपण दाखवलेली आहे. हे ते सगळं सेटअप तिच्या ड्रॉइंगचं. हे बाबांना मिळाली ट्रॉफी. इथे शेड्युलिंगचं सुद्धा सेटअप लागलेला आहे. इथे समीर बसलेला आहे आणि आमचा प्रथमेश I think काय करतोयस?
सगळे ॲडिशनल सीन्स ॲड करतोय.
ओके, हे आपले प्रतीक वगैरे छान सेटअप करतात पुन्हा एकदा. तर ही आहे मधुराची रूम आणि हीच आपण रूम आदिराजची रूम वगैरे म्हणून आपण सुद्धा दाखवलेली आहे. सो ओव्हरऑल हे इथे छान आपले डी ओ पी बसलेले आहेत, नदीम सर, आपले रमेश दादा, सचिन बसलेले आहेत, आपले मेकअप डिपार्टमेंटचे हेड मिस्टर पंकज.
नमस्कार.
सो हे आहे गुड मॉर्निंग बाबूभाई. हे आहे ओव्हरऑल घर.
अरे वा, छान.
हा.
तू येत हां, तू येतेस का उद्या माझ्यासोबत?
अ, तू येतेस मीराताई, मी दाखवेन तुला ते सगळं.
अरे नाही नाही, तू जा ना, खरंच जा, काही हरकत नाही. हे बघ, मला हातपाय तर हलवलंच पाहिजे. तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं की नाही, मनापासून प्रयत्न कर. पण ना हं, कान आणि डोळे उघडे ठेव, वाहवत नको जाऊ. उगाच करायचं म्हणून काहीतरी करू नकोस. अं, आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट हवी असते, एखादी अं, हां हां, रेस नाही आहे.
हां, ही रेस नाही एखाद्याला विसाव्या
कान आणि डोळे उघडे ठेव, वाहवत नको जाऊ. काय ना मल्हार, ही ना रेस नाही आहे.
वाव.
अरे, एखाद्याला जी गोष्ट हवी असते ती कदाचित एखाद्याला, आपल्याला जी गोष्ट हवी असते ती कदाचित एखाद्याला वयाच्या विसाव्या वर्षी मिळते, एखाद्याला वयाच्या तिसाव्या वर्षी मिळते, कदाचित एखाद्याला वयाच्या चाळीसाव्या वर्षी मिळते. पण काही हरकत नाही. आपण मनापासून प्रयत्न करणं हे महत्त्वाचं. तू प्रामाणिकपणे प्रयत्न आणि कष्ट करतोयस की नाही हे महत्त्वाचं.
Ready, silence.
मीराताई,
नाही, मग तू नाही, अं, एखाद्याला वयाच्या चाळीसाव्या मिळ चाळीसाव्या वर्षी मिळते, पण त्यांनी काही बिघडत नाही. तू मना आपण मनापासून, तू नाही, आपण मनापासून प्रयत्न आणि कष्ट करतोय की नाही हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं.
मीराताई, मला ना फक्त एक संधी हवी आहे बस. एकदा माझा बिझनेस सेट होऊ दे. I can't wait to run my own business.
Ready, करेल जाऊया.
हां, चालेल.
Roll.
Rolling.
Rolling and focus देखो, मैम का फोकस.
मी जस्ट बसले आणि लोन विषयी ना,
हाँ, okay, roll, rolling and action.
मला जरा तुझ्या बिझनेस विषयी, लोन विषयी बोलायचं होतं.
मीराताई, अगं लोनचं काम होतंय आता माझं. माझ्या मित्राचा फोन आला होता आता.
हां.
तो म्हणाला की पुण्यात काही मोठ्या सेवाभावी संस्था आहेत तरुणांसाठी. सॉरी, रेडी. मीराताई, अगं होतंय माझं काम लोनचं. माझ्या मित्राचा फोन आला होता आता मला. तो म्हणाला की अं, पुण्यात काही मोठ्या सेवाभावी संस्था आहेत, त्यांच्याकडे तरुणांसाठी एक स्कीम आहे. म्हणजे ज्या तरुणांना बिझनेस करायचा आहे, मोठं व्हायचंय, पुढे जायचंय, त्यांचे ते इंटरव्ह्यूज घेतात आणि जर त्यांची बिझनेस आयडिया त्यांना आवडली तर ते त्यांना फंडिंग करतात. आणि हे आहे सगळं जेन्युअन, मी केलंय क्रॉस चेक.
त्याचंच उद्या फेस्टिवल आहे, तिथेच मी जायचं बघतोय उद्या सकाळी. तिथे ना मीराताई मोठे मोठे बिझनेसमॅन पण येणार आहेत पुण्यातले आणि ते डिरेक्टली संवाद साधणार आहेत सगळ्या यंगस्टर्स सोबत, म्हणून मला जरा जायचं आहे तिथे.
हम्म. हम्म.
मी रजिस्टर नाही केलं ह्यासाठी, पण तोच मित्र म्हणाला की त्याला जायला जमत नाही तर तू जा, म्हणून मी जाणार आहे आता त्याच्या वाटचं. बघूयात, जर आवडली त्यांना आयडिया तर करतील ते मला फंडिंग.
ओके, छान आहे.
मीराताई, तू येशील माझ्यासोबत? मी हे दाखवेन सगळं तुला.
अरे नाही नाही, तू जा ना, जा तू, काही हरकत नाही. हे बघ मल्हार, हातपाय हलवायलाच पाहिजेत. तुझं स्वप्न तुला पूर्ण करायचंय की नाही, मग प्रयत्न करायलाच पाहिजेत. पण ना हम्म, कान आणि डोळे उघडे ठेव, वाहवत नको जाऊस. उगाच करायचंय म्हणून काहीतरी करू नकोस. सॉरी,
हे रेस नाही.
रेस नाही. हां,
हं. ते घाईघाईने करायचं म्हणून काहीतरी करू नको.
उगाच करायचंय म्हणून काहीतरी करू नकोस. मल्हार, ही ना रेस नाही अरे. आयुष्यात जे हवं असतं ते एखाद्याला वयाच्या विसाव्या वर्षी मिळतं, कदाचित एखाद्याला वयाच्या तिसाव्या वर्षी मिळतं, कदाचित एखाद्याला वयाच्या चाळीसाव्या वर्षी. सॉरी, पहिला असं घेते.
हं.
ही रेस नाही अरे बसून येते, वाहवत जाऊ नकोस. ही रेस नाही अरे. हे बघ, हवी असलेली एखादी गोष्ट एखाद्याला वयाच्या विसाव्या वर्षी मिळते, कदाचित एखाद्याला वयाच्या तिसाव्या वर्षी मिळते आणि कदाचित एखाद्याला वयाच्या चाळीसाव्या वर्षी मिळते. पण काय बिघडलं? आपण आपल्याला जे हवंय त्यासाठी मनापासून प्रामाणिक कष्ट करतोय की नाही ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं.
मला ना मीराताई फक्त एक संधी हवी आहे. एकदा माझा बिझनेस सेट होऊ दे बस.